देशाचे दिवंगत माजी पंतप्रधान भारतरत्न'अटलबिहारी वाजपेयी यांची आज 99वी जयंती आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर राजकीय नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक्स या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत त्यांना अभिवादन केले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील एक्स या सोशल मीडियावर दोन व्हिडिओ पोस्ट करत त्यांना अभिवादन केले आहे.
मैं जी भर जिया, मैं मन से मरूं, लौट कर आऊंगा, कूच से क्यों डरूं.
टूटे हुए सपने की सुने कौन सिसकी, अंतर को चीर व्यथा पलकों पर ठिठकी, हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूँ, गीत नया गाता, गीत नया.
यह परंपरा का प्रवाह है, कभी न खंडित होगा. पुत्रों के बल पर ही माँ का मस्तक मंडित होगा. जब तक गंगा की धार सिंधु में ज्वार, अग्नि में जलन, सूर्य में तपन शेष, स्वातंत्र समर की वेदी पर अर्पित होंगे अगणित जीवन यौवन अशेष. अमेरिका क्या संसार भले ही हो विरुद्ध, काश्मीर पर भारत का ध्वज नहीं टिकेगा.
भारताला जगाच्या पाठीवर एक स्वाभिमानी देश म्हणून ज्यांनी प्रस्थापित केले ते नव्या भारताचे निर्माते, सुशासनाचे प्रणेते, आमचे प्रेरणास्थान माजी पंतप्रधान श्रद्धेय अटलबिहारी वाजपेयी यांना जयंती दिनी कोटी कोटी वंदन.
देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी हे लोकमान्य, लोकप्रिय नेते होते. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन देशाला विकासाच्या वाटेवर पुढे नेण्याचं काम त्यांनी यशस्वीपणे केलं. लोकशाहीत सर्वपक्षीय, सर्वधर्मीयांचा सहभाग महत्त्वाचा मानणारं, निर्णय प्रक्रियेत सर्वांना सामावून घेणारं त्यांचं नेतृत्व होतं. देशाच्या राजकारणाला त्यांनी उदारमतवादी, सुसंस्कृत चेहरा दिला. समाजातील सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांतांच्या नागरिकांना आपलेसे वाटणारे अटलबिहारी वाजपेयी हे देशाचे आदर्श राजकारणी होते. कवी मनाचे, संवेदनशील व्यक्तिमत्वाचे आदरणीय अटलबिहारी वाजपेयी साहेब हे देशवासियांच्या कायम स्मरणात राहतील. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांना, कार्याला, स्मृतींना विनम्र अभिवादन, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिवंगत पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करून अभिवादन केले आहे.